बातमी पुण्यामधून. पुण्यातील एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन हे तापणार आहे. विद्यार्थ्यांच्या उपोषणामध्ये रोहित पवार यांनी पाठिंबा दिलेला आहे. ते उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. कालपासून हे आंदोलन सुरू आहे. सुप्रिया सुळे यांनी या आंदोलनस्थळी जाऊन विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि यानंतर आता रोहित पवार हे कालपासून ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. त्यांनी ह्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. जोपर्यंत राज्य सरकार नोटिफिकेशन काढत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणून उठणार नाही अशी भूमिका आमदार रोहित पवार यांनी घेतली आहे. पुण्यामध्ये कालपासून एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. रोहित पवार यांनी ह्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी ह्या विद्यार्थ्यांची आहे. मात्र अजूनही राज्य सरकारकडून कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाहीये. त्यामुळे हे विद्यार्थी कालपासून ह्या ठिकाणी बसलेले आहेत. उपोषण सुरू आहे. मोठ्या संख्येनं ह्या ठिकाणी एमपीएससी विद्यार्थी आहेत आणि सोबतच एमपीएससीचे विद्यार्थी आणि उमेदवार देखील ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सुप्रिया सुळे यांनी या ठिकाणी भेट देत या विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेतलेले आहेत. त्यानंतर रोहित पवार यांनी या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि याच प्रकरणावरून आता शरद पवार यांनी देखील ट्विट करून जर राज्य सरकारनं विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाहीत, यावरती तातडीनं उपाय काढला नाही तर मी स्वतः मैदानात उतरणार असा इशारा राज्य सरकारला दिलेला आहे. तर याच प्रकरणावरून आता आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेले आपण पाहतोय. सुधीर मुनगंटीवार यांनी देखील शरद पवार यांना टोला लगावलेला आहे. ज्यावेळी निवडणुका जवळ येतात त्यावेळी शरद पवार हे मैदानात उतरतात असं मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शरद पवार यांना टोला लगावलेला आहे. त्यामुळे राजकीय आरोप प्रत्यारोप देखील ह्या प्रकरणावरून सुरू झालेले आहेत. तर दुसरीकडे पुण्यामध्ये मोठ्या संख्येनं एमपीएससीचे विद्यार्थी हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. कालपासून ते हे या आंदोलनस्थळी आहेत. मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि विद्यार्थिनी देखील आपल्याला या आंदोलनामध्ये पाहायला मिळत आहेत. आणि थेट जाऊया पुण्यामध्ये आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत अजिंक्य धायगुडे आणि रोहन कदम. सुरुवातीला रोहन यांच्याकडे जाऊया. रोहन, कालपासून पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. रोहित पवार आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, पाठिंबा दिलेला आहे, राजकीय आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेले आहेत. या क्षणाला तिथे काय घडतंय?
तेजस, खरं तर मोठ्या संख्येने जे आहेत ते हे सगळे एमपीएससीचे विद्यार्थी या शास्त्री रोडवरती जमा झालेले आहेत. आपण जर का ही थेट दृश्य पाहिली तर या दृश्यांतून कळेल की सगळे एमपीएससीचे विद्यार्थी जे लायब्ररीमध्ये दिवसभर अभ्यास करत असतात ते आता लायब्ररीतून बाहेर येऊन जे आहेत ते रस्त्यावरती ठिय्या मांडलेला पाहायला मिळतोय. हजारो विद्यार्थी जे आहेत ते या सगळ्या आंदोलनामध्ये सध्याच्या घडीला सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्या आंदोलनाला जे आहे ते कालपासून रोहित पवारांनी पाठिंबा दिला होता आणि रात्रभर जे आहे ते रोहित पवार याच ठिकाणी बसलेले पाहायला मिळत होते. अगदी रोहित पवार अजून देखील याच ठिकाणी अशा पद्धतीने या सगळ्या आंदोलनामध्ये पाहायला मिळत आहेत आणि ठिय्या मांडून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही अशा प्रकारची भूमिका जी आहे ती रोहित पवारांनी घेतलेली आहे. आपण रोहित पवारांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण का त्यांची भूमिका जी आहे ती या सगळ्यामध्ये अतिशय महत्वाची भूमिका आहे आणि या भूमिकेमुळे ते जे आहे ते कालपासून बसलेले आहेत. आपण रोहित पवारांशी बातचीत करूयात. दादा, निर्णय होत नाहीये, निर्णय येत नाहीये, अद्याप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी जे आहेत ते ठाण मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत.
निर्णय होत नाही, येत नाही, घ्यावाच लागेल. हा आकडा वाढत चाललाय. पुढच्या नाही घेतलं ही संख्या खूप वाढली आणि त्याच्यात मी पण साहेब आले तर मग काय होईल याचा विचार आयोगाने पण केला पाहिजे, सरकारने सुद्धा केला
काय आयोग काय एवढं निर्धार झालंय, आयोग का निर्णय घेत नाही, विद्यार्थ्यांचा आक्रोश का?
पाहिजे. कदाचित त्यांचा हक्क असावा, नाहीतर राज्य सरकारकडनं योग्य असे आदेश देता येत नाही. पण जो संवाद व्हायला पाहिजे तो संवाद सरकारकडनं झाला नसावा आणि त्याच्यामुळे बऱ्याच काही अडचणी असाव्यात. त्यामुळे काय असेल ते असेल, पण ते मार्गावर मान्य व्हावे मला
पवित्रा काय असेल, जर का निर्णय झाला नाही तर तुम्ही काय पवित्रा घेणार आहात?
हा विद्यार्थ्यांचा लढाई आहे, पाठिंबा देण्यासाठी इथं आलेला आहे. विद्यार्थी जो निर्णय घेतील तो त्यांचा आहे, आमचा पाठिंबा काय आहे. त्यांनी ठरवलं पुढे आंदोलन करायचं तर आम्ही त्यांच्याबरोबर इथे उपस्थित आहोत.
नक्कीच तर हे होते रोहित पवार.
अगदी रोहन, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ह्या आंदोलनामधून उठणार नाही अशी भूमिका रोहित पवार यांनी जय महाराष्ट्र जवळ प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
आयोग आणि
अजिंक्य धायगुडे देखील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण मागाशी देखील ह्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आता मात्र विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले आहेत. या क्षणाला नेमकं काय घडतंय आणि दुसरीकडे लोकसेवा आयोगाची बैठक देखील सुरू आहे, तर काही क्षणात निर्णय येण्याची देखील शक्यता आहे. अजिंक्य.
नक्कीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची बैठक सुरू असल्याची माहिती समजते आणि या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. जोपर्यंत MPSC या सर्व बाबतचं नोटिफिकेशन काढत नाही तोपर्यंत विद्यार्थी या ठिकाणाहून हलणार नाहीत अशी विद्यार्थ्यांकडून भूमिका मांडण्यात येते. त्याचबरोबर सकाळी जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल इतक्यावर विद्यार्थी जे आहेत त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यानंतर पुण्यातील वाहतूक पोलिसांनी निर्णय घेतलेला आहे की या जो शास्त्री रोडवरील जी दुतर्फा वाहतूक आहे ती एकतर्फा चालू केलेली आहे आणि एकतर्फा वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि विद्यार्थी जे आहेत ते एमपीएससीचं नोटिफिकेशन कधी येत आहे त्याची वाट पाहत आहेत. जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत विद्यार्थी या ठिकाणी हलणार नाही अशी जरी भूमिका मांडत असली तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे या ठिकाणी आलेले आहेत. रोहित पवार देखील काल रात्रीपासून या ठिकाणी आहेत, त्यामुळे विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमत आहेत. तर शरद पवारांनी या संबंधित जे ट्विट केलं त्यानंतर विद्यार्थ्यांची या ठिकाणी जी संख्या आहे ती लक्षणीय वाढल्याचं समजतंय, कारण की विद्यार्थ्यांना असं सांगितलं गेलं की शरद पवार काही वेळात या ठिकाणी येत आहेत, त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते जमायला सुरू झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांची या संबंधीची बैठक झालेली आहे. त्यानंतर आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची देखील बैठक सुरू झालेली आहे. बैठकीअंती नोटिफिकेशन काढलं जातंय का आणि नोटिफिकेशन काढल्यानंतर हे विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणाहून जात आहेत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास तरी शास्त्री रोडवर मोठ्या प्रमाणात एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी झालेलं पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. जगदीश.
अगदी अजिंक्य सोबतच राहा, रोहन यांच्याकडे जाऊया. रोहन, आपण पाहतोय आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. रोहन यांच्याकडे जाऊया, मात्र तत्पूर्वी पुन्हा एकदा अजिंक्य यांच्याकडे येऊयात. अजिंक्य, आपण पाहतोय रोहित पवार आहेत आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे रुपाली चाकणकर देखील या ठिकाणी आलेले आहेत. अजून कोणते राजकीय प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी आलेत याबाबतची काय माहिती आहे?
हो, आता जर आपण पाहिलं तर राष्ट्रपतीचे जे आमदार आहेत रोहित पवार हे काल संध्याकाळपासूनच या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर आता काही वेळापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेत्या रुपाली पाटील ठोंबरे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी देखील या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. एका बाजूला मुंबईत बैठकांचा धडाका चालू आहे, मुख्यमंत्र्यांची देखील बैठक झालेली आहे, एमपीएससीची जी राज्य लोकसेवा आयोगाची देखील बैठक सुरू आहे. थोड्याच वेळात अंतिम निर्णय याबाबत येणे अपेक्षित आहे आणि तो निर्णय देखील सकारात्मक असेल असं देखील सांगितलं जात आहे. परंतु विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि जर विद्यार्थी या नोटिफिकेशनवर समाधानी झाले नाहीत आणि असंच हे आंदोलन जर सुरू राहिलं तर
तर पुण्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे, कालपासून हे आंदोलन सुरू आहे. लोकसेवा आयोगाची बैठक देखील सुरू आहे, त्यामुळे काही वेळातच या सगळ्या संदर्भात तोडगा निघण्याची शक्यता आहे. मात्र या क्षणाला पुण्यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. सकाळी विद्यार्थ्यांची संख्या कमी होती, मात्र आता रस्त्याच्या दुतर्फा विद्यार्थ्यांची संख्या ही वाढतच गेलेली पाहायला मिळतीये. विद्यार्थी हे मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरलेले आहेत. परीक्षा पुढे ढकलणे आणि त्यासोबतच अनेक विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत, या मान्य करण्यासाठी आता विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले आहेत. स्वतः रोहित पवार या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत आणि आपल्या विविध मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ही गर्दी आपण पुण्याच्या रस्त्यांवरती पाहायला आज मिळतीये. कालपासूनच ही गर्दी आपल्याला पुण्याच्या रस्त्यांवरती पाहायला मिळते, मात्र आता मोठ्या संख्येनं विद्यार्थी ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत.
आणि या सगळ्या संदर्भात आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
पुण्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन जे आहे ते एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी तीव्र स्वरूपाचं केलेलं पाहायला मिळतंय. अगदी आता हा संपूर्ण शास्त्री रोड जो आहे तो या सगळ्या विद्यार्थ्यांनी जाम करून टाकलेला आहे. हा रस्ता जो आहे तो सध्या वाहतुकीसाठी बंद केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल देखील आयोगाने जे आहे ते या विद्यार्थ्यांसोबत बातचीत केलेली आहे. हे सगळे विद्यार्थीचं शिष्टमंडळ जे आहे ते बातचीत करण्यासाठी गेलेलं होतं. आपल्यासोबत हे सगळे शिष्टमंडळातील विद्यार्थी आहेत. नेमकं आयोगाने काय आश्वासन दिलंय? काल जवळपास 3-3.5 तास हे सगळं चालू होतं. आयोगामधून काय निष्पन्न झालं या चर्चेतून?
या 18 मुद्द्यांवरती चर्चा केल्यानंतर प्रामुख्याने जे दोन मुद्दे आता लक्षात घेत आहे की IBPS आणि MPSCची राज्यसेवेची पूर्वपरीक्षा या ओव्हरलॅपिंगचा जो 25 तारखेला एकाच दिवशी पेपर येतोय, तर यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. जसं की 18 ऑगस्टला समाज कल्याण आणि IBPS असा दोन्हीही पेपर हे एकाच दिवशी आल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता आलं नाही. हे देखील त्यांना आम्ही प्रकर्षाने.